या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून जमा होणार दहा हजार रुपये. रब्बी अनुदानाच्या दुसऱ्या टप्प्याचं वितरण त्या ठिकाणी आजपासून सुरू होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी दिली आहे. या आठ जिल्ह्यांसाठी एकूण चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या निधीची मंजुरी आणि त्याच्या वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी आजपासून सुरू झाली आहे. त्यामुळे राज्यातील मराठवाडा विभागातील शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आता दहा हजार रुपये हे तीन हेक्टरच्या आतमध्ये त्या ठिकाणी रब्बी हंगामासाठी अनुदान हे त्या ठिकाणी मिळणार आहे. राज्यामध्ये जून ते सप्टेंबर या तीन महिन्यामध्ये गे अतिवृष्टीचं प्रमाण हे त्या ठिकाणी भरपूर होतं, त्यामुळे भरपूर शेतीपिकांचं नुकसान देखील झालं होतं. मध्यंतरीच्या काळामध्ये त्या ठिकाणी प्रचंड पूर आणि अतिवृष्टीमुळे मराठवाडा आणि विदर्भामध्ये प्रचंड नुकसान झाल्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली होती आणि यामुळं आता शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी प्रोत्साहन म्हणून त्या ठिकाणी हेक्टरी दहा हजार रुपये हे त्या ठिकाणी आता दिले जाणार आहे. यासोबतच याच्यामुळं शेतकऱ्यांचा रब्बी हंगाम हा सुखकर होईल, हीच एक शासनाचं त्या ठिकाणी धोरण आहे. मग यामध्ये नेमके कोणते शेतकरी आता त्या ठिकाणी पात्र होणार आहेत, नेमके कोणते जिल्हे यामध्ये आहेत आणि सोबतच यासाठी त्या ठिकाणी कोणत्या बँकेमध्ये हे पैसे हे दहा हजार रुपये त्या ठिकाणी जमा होणार आहे, या सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामाचा जो काही दुसरा टप्पा आता त्या ठिकाणी वाटप व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये जो काय पहिला जिल्हा आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जून ते सप्टेंबर या काळात सहा लाख आठ हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं आणि यासाठी एकूण सहाशे कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचं रब्बी अनुदान या ठिकाणी आता मिळणार आहे. या जिल्ह्यातील सहा लाख अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना हे अनुदान त्या ठिकाणी आता मिळणार आहे. यापुढील जो काही जिल्हा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी अमरावती, हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये एवढे जे काही अनुदान आहे ते दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांना तीन लाख एक्केचाळीस हेक्टरसाठी त्या ठिकाणी आता मिळणार आहे. बघा, यापुढील जो काही जिल्हा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी नांदेड जिल्हा. आता नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान झालं होतं. नांदेड जिल्ह्यातील सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना सात लाख सत्तावीस हजार हेक्टरसाठी अनुदान मंजूर झालं आहे आणि या शेतकऱ्यांना जवळपास सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपये अनुदान इतके त्या ठिकाणी मिळणार आहे. यानंतर आहे बीड जिल्हा. आता बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जून ते सप्टेंबर या दरम्यान पाऊस झाला होता, अतिवृष्टी झाली होती. यामध्ये सात लाख आठ हजार हेक्टरचं नुकसान झालं आहे आणि नुकसानग्रस्त शेत क्षेत्रासाठी सात लाख सदतीस हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सातशे आठ कोटी रुपयांचं रब्बी अनुदान आता त्या ठिकाणी वाटप होणार आहे. यानंतरचा जो काही जिल्हा आहे तो आहे त्या ठिकाणी जालना जिल्हा. आता जालना जालना जिल्ह्यामध्ये देखील त्या ठिकाणी सहा लाख एकवीस हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि जवळपास या ठिकाणी सहा चारशे एकसष्ट कोटी रुपये एकावन्न लाख एवढं अनुदान त्या ठिकाणी आता मिळणार आहे. या शेतकऱ्यांना चार लाख एकसष्ट हजार हेक्टरसाठी हे अनुदान वाटप करण्यात आले. यापुढील जिल्हा आहे धाराशिव. धाराशिवमध्ये त्या ठिकाणी पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी जवळपास पाच लाख सत्याहत्तर हजार हेक्टरसाठी जी काय मदत दिली जाणार आहे ती पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपये एवढं अनुदान त्या ठिकाणी मंजूर आहे आणि ते आता त्या ठिकाणी वाटपाची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. यापुढील जो काही जिल्हा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी लातूर जिल्हा. आता लातूर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पाचशे पासष्ट कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांच्या अनुदान वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि या जिल्ह्यातील पाच लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना जवळपास पाच लाख पासष्ट हजार हेक्टरसाठी हे अनुदान त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे. यापुढील जो काही जिल्हा आहे तो आहे त्या ठिकाणी परभणी. आता परभणीमध्ये देखील त्या ठिकाणी चार लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी जवळपास चारशे पंच्याण्णव कोटी रुपयांचं अनुदान हे त्या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे आणि ही जी काय रक्कम आहे ही रक्कम जवळपास चार लाख पंच्याण्णव हजार हेक्टरसाठी ही त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. अशा प्रकारे एकूण मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांसाठी ही जी काय मदत आहे जवळपास चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये ही आता आजपासून वितरित करण्याची जी काय प्रक्रिया आहे ती आता त्या ठिकाणी सुरू झाली आहे. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं जे काय नुकसान झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी पंचनाम्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी तर शेतकरी मित्रांनो ही जी काय मदत आहे ही मदत नेमकी आता कोणाला मिळणार आहे तर ही मदत मिळणार आहे ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालं आहे त्या सर्व शेतकऱ्यांना ही मदत त्या ठिकाणी आता तीन हेक्टरच्या आतमध्ये हेक्टरी त्या ठिकाणी आता दहा हजार रुपये इतकी त्या ठिकाणी मिळणार आहे. यासोबतच जर का आपण पाहायला गेलं तर ही जी काय मदत आहे ती नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D किंवा ज्या शेतकऱ्यांची जी पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. सोबतच यामध्ये ही जी काही रक्कम आहे ती जिल्हा मध्यवर्ती बँका आणि ज्या बँकांना तुमचं आधार कार्ड, तुमचं फार्मर I D link आहे अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता ही दहा हजाराची रब्बी अनुदान हे त्या ठिकाणी आता वितरित केलं जाणार आहे.